मला नाही वाटत कुणाला शुभेच्छा दिल्याने काही शुभ होत असेल. मला नाही वाटत कुणाला शुभेच्छा दिल्याने काही शुभ होत असेल. रोज नवनवीन स्टोरी आणि स्टेटस लावल्यामुळे कुणाच्या जीवनात काही नवीनच घडत असेल. रोज नवनवीन स्टोरी आणि स्टेटस लावल्यामुळे कुणाच्या जीवनात काही नवीनच घडत असेल. काय माहीत त्या माणसाच्या घरात काय चाललं असेल. काय माहीत त्या माणसाच्या घरात काय चाललं असेल. त्याच्या घरात त्या सणासाठी राशन सुद्धा असेल की नसेल. काय माहीत त्या माणसाच्या घरात काय चाललं असेल. त्याच्या घरात त्या सणासाठी राशन सुद्धा असेल की नसेल. आपल्याला असं का वाटतं? आपल्याला असं का वाटतं आपण एक शुभेच्छेचा मेसेज पाठवला की आपलं काम संपलं आहे. आपण एक शुभेच्छेचा मेसेज पाठवला की आपलं काम संपलं आहे. अहो पण त्यानं ते नातं किती वर्ष जपलं आहे. अहो पण त्यानं ते नातं किती वर्ष जपलं आहे. तुम्ही एक मेसेज केला की तुमचं काम संपलं आहे. आठवणीने तुमचा मेसेज त्याला मिळतो फक्त सणासुदीला. आठवणीने तुमचा त्याला मेसेज मिळतो फक्त सणासुदीला. तोही दाद देतो तुमच्या त्या कल्पक बुद्धीला. तोही दाद देतो तुमच्या त्या कल्पक बुद्धीला. वर्षभर तुम्ही साधी आठवणी काढत नाहीत. वर्षभर तुम्ही साधी आठवणी काढत नाहीत. मात्र त्याला कुठल्याही सणाला कधीही विसरत नाहीत. मात्र त्याला कुठल्याही सणाला कधीही विसरत नाहीत. कसं वाटत असेल त्या मनाला? कसं वाटत असेल त्या मनाला? आज काय वेगळा आहे या सणाला? आज काय वेगळा आहे या सणाला? जेव्हा भेटीगाठी होतील तो क्षण म्हणजे असेल सण. जेव्हा भेटीगाठी होतील तो क्षण म्हणजे असेल सण त्याच्यासाठी. तुमच्याकडे वेळ तर आहे का हो याच्यासाठी? तुमच्याकडे वेळ तर आहे का हो याच्यासाठी? मला नाही वाटत कोणाला शुभेच्छा दिल्याने काही शुभ होत असेल. मला नाही वाटत कोणाला शुभेच्छा दिल्याने काही शुभ होत असेल. रोज नवनवीन स्टोरी आणि स्टेटस लावल्यामुळे कुणाच्या जीवनात काही नवीनच घडत असेल. काही नवीनच घडत असेल.